सगळं काढायला टाकायचं.
आवाज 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 मार. आवाज आवाज फुक. चाल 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 मार. उचल. नालटा ही हवा लागेल ना, काय रामवत असलं तर नीट ठराव, संध्याकाळ पेटणं नाही.
काय रे, शाळेत जातोस का? कितवीला आहेस?
पाचवीला होतो, सहावीला गेलो.
नाव काय तुझं?
साईराज आकाश साळुंके.
अभ्यास करतो का दररोज?
हो.
हं?
हो.
आता कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला आहे का?
जो ते वस्तू काहीच नालटा कशा नावेच कशाने नाही वा.
नक्की काम काय दादा?
जे जातीनिहाय जे सर्वेक्षण चालू आहे शासनाचं, त्यासाठी हे संपूर्ण सर्वेक्षण करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
बर.
तुमच्या कुटुंबात माणसं किती आहे, तुम्ही नेमका उद्योग काय करता, तुमची जात कोणती आहे, त्यासाठी आमची संपूर्ण टीम आलेली आहे. दोन मॅडम आहेत आणि मी आहे, असे तिघंजण आलेलो आहे.
हा आव्या आव्या मारलं लक्ष मग आव्य. काल त्यारमा चर्चा करतात एका ठिकाणं की जात नाही आहे काहीतरी सर्वेक्षणचं वनासाठीच बहुतेक आवे असेल. हो हो, आलं आलं लक्षात साहेब, या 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 या, आपण चर्चा करूया.
या या म्हणतात, बसायला तर बोलावतात, पण बसायचं कुठं? बसायला जागाच नाही इथे.
हो, बघा की कुठं बसायचं.
अहो सर, बसायचं कुठे? इथे बसायला जागाच नाहीये.
या या अशी या साहेब. आक्या कागद ना कोणा पैसा नाही. फुकवा फुक जोर मग फुक.
तो तर तोच दुकानला घर घर मारायला लगेच काय बाई सोनं हात तितका तरच देऊच.
बसा.
हम्म.
किती घाण येते.
खूपच गाणे, किती गाणे.
थांबवाय थांबवाय तू चर्चा.
या सर्वेसाठी कुठं कुठं यावं लागतंय आपल्याला?
थांब, बास कर कोमल. मनुष्य आव्यात नको फुकू. मनुष्य आव्यात संग चर्चा करे. झाला साहेब, झालं, दोन मिनिटं.
शासनाने जे जनगणनेचं केलेलं आहे जातनिहाय सर्वेक्षणाचं, त्यासाठी आम्ही आलो आहे. तर तुमच्या कुटुंबात माणसं किती आहेत? तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव उमेश मानसिंग साळुंके, राहणारा साताऱ्यातच आहे आम्ही.
बर.
आणि माझे बायको पण आहे, तिचं नाव लता Umesh Salunkhe.
बर. आणि मुलं?
मला दोन मुलं आणि एक मुलगी.
मुलं काय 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 करतात?
एक मुलगा माझ्याबरोबर काम करतो, आमचं हे घिसाडीचं काम, आणि एक मुलगा शिकतोय अजून.
हो. बर. लग्न वगैरे झालीत मुलांची?
या थोरल्या मुलाचं झालं, मुलीचं झालं, एक मुलाचं व्हायचं.
त्यांना मुली वगैरे मुलं किती?
थोरल्या मुलाला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे.
हां.
आणि ही सूनबाई आहे माझी.
तुमचं जे काम चालू असतंय यापासून तुम्हाला किती रोजगार मिळतो दिवसभराचं? काय मिळतंय मिळकत?
पोटपाणी चालते बघा साहेब,
हां.
त्याच्यापेक्षा काही दुसरं काय असं म्हणाल तुम्ही तर नाही. अजून एक इंच जमीन नाही किंवा एक स्वतःचं आमचं घर नाही.
बर. म्हणजे पालाचच उदरनिर्वाह तुमचा, राहायचं हे सगळं इथंच, स्वयंपाक हे कसं करता?
हो, हे सगळं ह्याच्यातच होतं. हो हो हो, त्याच्यात त्यातच ॲडजस्ट करतो, त्यातच राहतो साहेब. घरदार नाही, स्वतःचं जमीन जायदाद नाही, तसलं काय नाही.
मुलं मुलं शिकतात का?
मुलं पण माझ्याबरोबर असतात. हो,
शिकलेले आहेत का तुमच्या समाजात? मुलं शिकतात का?
शिकायला लागलेत आत्ता, हा थोडीफार शिकायला लागले ती. काय काय जणांची जी चांगलं बसताना आहे, चांगलं जे चालले ते शिकायला लागले ती. काय काही जणं आपलं असंच अजून गावोगाव भटकंती. मी पण साहेब माझी बायकोपाशी माझ्या नातवंडांना शिकायला ठेवलं आहे आणि मी मात्र आठ महिने पोरांना घेऊन, सुनाला घेऊन, पोराला घेऊन भटकंती करतो आठ महिने.
तुझं काही शिक्षण झालंय का?
नाही.
कधीपासून तू काम करतो या व्यवसायात?
वयाच्या अकराव्या वर्षापासून काम करतो.
बर, वडिलां वडिलांबरोबरच करतो काम?
हो, वडिलांच्या संगीत तिथं काम करतो, भटकत आपलं ह्या खेडेगावाला जा, त्या खेडेगावाला जा, तिथं द आठ दिवस दुकान लाव, तिथं पंधरा दिवस दुकान लाव, असं फिरून फिरूनच काम वगैरे करतो. आता त्यांच्या हाताखालीच आहे.
मग या कामामुळे तुझं या गावाहून त्या गावात गेल्यामुळे शिक्षण झालेलं नाही.
हो, त्या गावाला नाही झालं शिक्षण काय.
हां, आणि हेच जर तुम्ही एका ठिकाणी ठायबशी असता तर ते हां
तर काय नाही काहीतरी झालं असतं, पण तेव्हा परिस्थिती नव्हती आमची, परिस्थिती एकदम नाजूक होती.
परंतु उदरनिर्वाह यात भागत नाही आणि वडिलांना आपलं मदत म्हणून आणि या व्यवसायातच राहिल्यामुळे तुला
नाही नाही, मदत म्हणून आपलं करतो. आता या व्यवसायात पूर्णपणे आता अंगवळणी पडून गेलं आहे.
हां, पण मिळकत अशी नाही.
मिळकत नाही आता एकदम, काय करायचं आता, पहिल्या गती बी राहिलं नाही ना.
हां, बरोबर आहे.
ही झाली तुमची कौटुंबिक माहिती. तुम्ही जातीने कोण लोहारच का?
नाही हो मॅडम, आम्ही लहार नाही, आम्ही घिसाडी आहे. आणि आम्ही प्रत्येकाला हीच सांगतो, आम्ही घिसाडी आहे. ते आमच्या कोणच विश्वास ठेवना, आम्ही घिसाडी आहे. घिसाडी म्हणजे आम्ही ते प- पूर्वी प- राजा महाराजांच्या काळापासून आम्ही राजस्थान राजस्थानातून इकडं आलो आहे आणि आम्ही पहिल्यापासून लोखंडाचं काम करतो. आणि लोखंडाचं काम करत असताना आम्ही ग लोखंडाला लोखंड घासून घासून मग आम्हाला इकडं घिसाडी म्हणते ती. पण आम्ही घिसाडीच आहे, कारण आमची बो बोलीभाषा आमची वेगळी आहे, आमचं राहणसहान वेगळं आहे, आमचं खानपान वेगळं आहे. आता ती लाहोर म्हटलं तर लाहोर एका गावात राहते ती, ती काय आमच्यागत भटकणारे नाहीत. ती लाहोर म्हटलं तर लाहोरांचं शेतीवाडी आहे, आम्हाला एक इंच जमीन नाही.
जात वेगळी पण तुमची कामं तर एकच आहे ना, मग तुम्ही घिसाडी कसं म्हणताय?
तसंच ती तर अडचण येते ना साहेब. झालं आहे काय की आमच्या नातवाला सुद्धा ह्याच्या पोराला थोरला मी शाळेत घालायला गेलेलो तेव्हा ती पण आम्हाला तसंच विचारत होती की लावार का तुम्ही, लावार का तुम्ही. आम्हाला कळेना झालं आहे, आम्ही अजून किती जीव तोडून सांगू की आम्ही घिसाडे, आम्ही घिसाडे. वर्षानुवर्ष सांगायला लागलो आम्ही घिसाडे, आम्ही घिसाडे, आणि ती लोकं म्हणते ती लावार आहे. नाही, त्यांचं लावारांचं आणि आमचं काम एक असेल. लोखंडाचं काम ती पण करतात, लोखंडाचं काम आम्ही पण करतो. पण मॅडम आम्ही ब- आमच्यात बायका घण मारतात, आमच्यात काय पुरुषांच्या पुरुष लवकर गेलेले आहेत, त्यांच्या बायका दुकानावर काम करून आपलं प पोटपाणी चालवतात. आणि मग ते आम्ही म्हणतोय आम्ही छाती ठोकपणे की आम्ही घिसाडे, आम्ही घिसाडे, तरी लोकं म्हणतात की तुम्ही लोहारच आहे. तर मग मला का समजेना काय आता त्याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे की आम्ही घिसाडे घिसाडे आणि घिसाडे ही म्हणूनच आम्ही सगळ्यांना सांगतोय आम्ही घिसाडे. वर्षानुवर्ष झालं आम्ही घिसाडीच आहे. आणि मग आम्हाला लोहार का म्हणताय? आम्ही लोहारांचा आणि आमचा काय संबंध नाही, आम्ही घिसाडी आहे.
बरं, तुम्ही घिसाडी म्हणताय तर घिसाडी असल्याचा पुरावा काय तुमच्याकडे आहे का?
हो आहे की साहेब, आमचं ती मतदार यादीत पण नाव आहे. ती लोक येते तर आम्हाला मतदानाला नेते, ती दरवेळेला आम्ही मतदान देतो. आणि आमचं the ration card पण आहे, त्यात पण आमचं नाव आहे घिसाडी म्हणून.
बरं का मॅडम, ही जनगणना यापूर्वी एकोणीसशे एकतीस साली झालेली आहे आणि जवळजवळ पंच्याण्णव वर्षानंतर ही आपण आता जनगणना करीत आहोत. त्यामुळे आपल्याला या जनगणनेत जी जातनिहायची माहिती आहे प्रत्येक कुटुंबाची अगदी अचूक माहिती आपल्याला घ्यायची. बरं का बाबा, तुम्ही सुद्धा माहिती सांगताना अचूक माहिती द्या की जेणेकरून तुमचं जे जातीचा उल्लेख यात यावा.
हां,
तुमची कौटुंबिक माहिती जी आम्ही विचारतो ती सर्व संपूर्ण खरी खरी माहिती द्या.
होय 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 साहेब, जी ब जी आहे तीच सांगणार आहे, त्याच्या पक्षा परीस वेगळं मी काही सुद्धा सांगणार नाही साहेब तुम्हाला.
हो, तुम्ही म्हणला ना तुमचा मुलगा एक शिकतोय, तर तो कितवी शिकतोय, कितवी शाळेला आहे आता?
होय की तो शिक शिकतोय आता, तो अकरावीला जातोय बघा, अकरावीला आहे.
हम्म, हम्म. बर,
तर बऱ्यापैकी आपल्याला माहिती मिळालेली आहे. अजून काही प्रश्न असतील तर त्यांना आपण विचारा.
नाही, संपूर्ण माहिती झालेली आहे. आता काय करू आपण, पुढं आपल्याला जायचे, आपण निघूया. नमस्कार. आपण जे एक पाहिलेलं आहे ते समाजासाठी केलेलं नाटक आहे आणि इथून पुढं आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष जन जातीने आहे सर्वेक्षणाला लोक येतील त्यावेळेस तुम्ही खरीखुरी माहिती द्या आणि हिंदू घिसाडी आहेत असा त्यामध्ये उल्लेख येऊ द्या की जेणेकरून तुमचं सर्वेक्षण अचूक होईल.
राम राम. हम जे सगाच हम तेरमाच आणि य तेरमावनं कळवासाठी य हम करेलू नाटकचं आणि य जे नाटकचं तरी आत्ता आम्ही नाटक करू, पण य चार दिवसातील पंधरा दिवसातील किंवा व लोक आव्या पर तुमनं य वस्तुस्थिती ववन देखाडावून की जे ज जात नाही जनगणनाला लोक आवणारचं तेव्हा तुमनं चार वेळा कसन की तुम तेरमा नाही, तुम घिसाडी किम, तुम घिसाडी नाही, तुम लोहारचं, तर ववन समजे न कहो आणि पटाई न कहो की बाबा हम घिसाडीच आणि वनासाठी जे जे काही तुमनं ववन काही प्रूफ देखाडावं लागसन तर व मात्र व रेशन कार्ड आपलं आधार कार्ड ये मार्फत ववन देखाडो आणि आपण हिंदू घिसाडीचं ये पद्धतीन जात नाही आहे आपली व मग नोंदणी करू आणि व मनुष्यानं सुद्धा कवा समजे न कहो की हम घिसाडीचं आणि घिसाडी किम तर ववन मग तुमनं जिम कथा होत ओम कव पण शक्यतो या पद्धतीन सगावनं कवो आणि सगावं या पद्धतीन जात नाही आहे जनगणनानं सामोरे जावं, एवढीच हातजोडीने विनंतीचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.